जनसामान्यांचा एकच निर्धार, पुन्हा एकदा महायुती सरकार. सिंदखेडराजा तालुक्यातील मौजे राहेरी बुद्रुक, जांभोरा, सानोशी, वर्दडी बुद्रुक, निमखेड इत्यादी गावांमध्ये बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री प्रतापरावजी जाधव यांचा झंझावाती प्रचार दौरा व जनसंपर्क दौरा संपन्न झाला. देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी बुलढाणा लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भूमिपुत्र खासदार माननीय प्रतापरावजी जाधव यांची आगामी काळात एकदिलाने व ताकदीने काम करूया, महायुतीचा दणदणीत विजय खेचून आणूया, असा विश्वास महायुतीच्या प्रमुख मान्यवर मंडळी यांनी याप्रसंगी व्यक्त केला. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ व तमाम कार्यकर्ते या प्रचार दौऱ्यामध्ये सहभागी होते.